महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हांडेवाडी येथील शेतकऱ्याची जमीन फॉर्च्यून स्कूलसाठी भाड्यानं घेऊन दस्तात फेरफार करून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना शाळा चालकानं दलित मुलीला मॅनेज करून खोटा अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी संगनमत करून अन्यायकारक खोटा गुन्हा दाखल केल्यानं पोलीस आयुक्त आणि मुख्यमंत्र्यांकडे दाद मागणार आहे. आरपीआयच्या नावाखाली चुकीचे काम करणाऱ्यांसाठी रामदास आठवले यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती आरपीआय महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा संगीता आठवले यांनी दिली आहे. जुने विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना संगीता आठवले म्हणाल्या, हांडेवाडीच्या येथे फॉर्च्यून स्कूलसाठी अमित बत्रा, शशिकांत हांडे यांनी संगनमत करून शेतकरी अशिक्षित असताना इंग्रजीमध्ये दस्त करून फेरफार करून फसवणूक केली आहे. या संदर्भात शेतकरी न्यायालयात गेले असल्यानं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. असं असताना अमित बत्रा आणि शशिकांत हांडे यांनी अशोक हांडे कुटुंबावर आर्थिक अन्याय केला, पण किरण उणवणे या दलित महिलेचा वापर करून खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. पोलीस अधिकाऱ्यांनी पुरावे नसताना दबावाखाली खोटा गुन्हा दाखल केलाय, असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. प्रत्यक्षात 46 गुंठे जागा भाडेतत्वावर दिली असताना शेतकऱ्यांची उरलेली 14 गुंठे जागा शाळा चालक अमित बत्रा यांनी बेकायदेशीर बळकावली आहे. भाडे दिले नाही, शेतकऱ्यांवर अन्याय होत असताना पोलिसांशी लागेबंदे, वकील फोडले. पीडित शेतकरी न्यायासाठी संघर्ष करत आहे. या गरीब शेतकरी कुटुंबाच्या पाठीशी आम्ही आरपीआय कार्यकर्ते असून त्यांना न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच ठेवणार असल्याचं संगीता आठवले यांनी सांगितलंय. शाळेत शिपाई असलेल्या किरण उनवणे या तथाकथित दलित असल्याचं सांगून खोट्या तक्रारी दाखल करत प्रत्यक्षात जातीवाचक शिवीगाळ नाही, पुरावे नाहीत, पोलिसांनी खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलाच कसा, असा सवाल संगीता आठवले यांनी केला. या विरोधात आवाज उठवणार असून दोषींवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. या संदर्भात पोलीस आयुक्तांना निवेदन दिलंय. आरपीआयचे पदाधिकारी आर्थिक फायद्यासाठी आणि व्यावसायिकांना मदत करत आहेत. या विरोधात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मीनाताई गालटे, मिनाज मेमन, अजित रमेश हांडे, अनिकेत अशोक हांडे, राजश्री अनिकेत हांडे, संगीता लांडगे, कविता झेंडे, शगुप्ता मेमन आदी उपस्थित होते.
1917ला ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी अशोक हांडे, रमेश हांडे, सुरेश हांडे या तिघा भावांचा त्यांचा सातबारा, या सातबाऱ्यापैकी 46 गुंठे जागा अमित बत्रा फॉर्च्युनर हायस्कूलला यांना देण्यात आली. 30 वर्ष 33 वर्षाच्या लीजवरती भाडं ठरलं होतं. सुरुवातीचे 2 वर्ष 25 रुपये स्क्वेअर फूट, नंतरचे 3 वर्ष 35 रुपये स्क्वेअर फूट आणि पुढचे 4 वर्ष 35 रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे भाडं ठरलं आणि हे भाडं ते प्रत्येकाच्या अकाउंटला द्यायचं असं ठरलं. 60 गुंठे जाग्यापैकी 46 गुंठे जागा त्यांना भाड्याने देण्यात आली आणि पुढची 14 गुंठे जागा शेतकऱ्यांनी तिथे कमर्शियल कॉम्प्लेक्स उभं करून त्यांचं स्वतःचा उदरनिर्वाह करायचं असं ठरलं होतं.
नोटरी इंग्लिशमध्ये करून शेतकऱ्यांचा बुमरांग केला. शेतकऱ्यापैकी मोठा जो आहे तो सुरेश हांडे याला फितूर करून अमित बत्राने त्याच्या मुलाद्वारे शशिकांत हांडेद्वारे सदर दस्तामध्ये फेरफार केला. इंग्लिशमध्ये दस्त करून त्या दस्तामध्ये जिथे 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे ठरले होते, त्याऐवजी फक्त आणि फक्त सुरुवातीचे 2 वर्ष 2 रुपये स्क्वेअर फूट आणि नंतर 3 रुपये स्क्वेअर फूट आणि वर्षाला 10% वाढ अशा पद्धतीने फसवणूक केली. शिवाय 46 गुंठे भाड्याने दिलेले असताना बेकायदेशीररित्या 60 गुंठे जागा फॉर्च्युनर शाळेचे संस्थापक अमित बत्रा हे बेकायदेशीररित्या शशिकांत हांडे शेतकऱ्यांच्या पुतण्याला हाताशी धरून आणि त्याला भांडवलदार बनवून, भागीदार बनवून त्याच्या बायकोला त्या शाळेमध्ये नोकरी लावून आणि शशिकांत हांडेच्या घरी काम करणारी, घरकाम करणारी किरण उनवणे हिला हाताशी हिला नोकरी लावून या माध्यमातून शेतकऱ्यांचा न्याय गिळंकृत केला. काळामध्ये या विषयासंदर्भात शेतकरी कुटुंब हे न्यायालयाच्या प्रतीक्षा म्हणजे न्यायाकडे गेले, न्यायाधीशाकडे गेले, म्हणजे कोर्टाकडे गेले की सदर आमचं 8 वर्षापासून म्हणजे 2017 ते 2025 पर्यंत एकही रुपया भाडेपट्टापैकी ठरलेल्या टर्म्स कंडिशन पैकी एकही त्यांना भाडे पट्ट्यापैकी रक्कम मिळाली नाहीये आणि सगळे टर्म्स कंडिशन ब्रेक झाले. या अनुषंगाने ते कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने यांचे वकील सुद्धा त्यांनी आर्थिक बळावरती अमित बत्रा यांनी फोडले. शिवाय त्याच्यानंतर संबंधित शेतकरी जे उर्वरित 14 गुंठे जागा आहे, ज्या 14 गुंठे जागा त्यांच्या मालकी हक्काची, त्यांच्या वहिवाटीची जागा, त्या जागेवरती यांनी ठेवलेला कंटेनर, त्या कंटेनरमध्ये हे यांचं घर वजा ते फक्त एकच दिवस झाला कंटेनर ठेवून पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन आणि काही चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, चळवळ म्हणता येणार नाही, पोट भरणाऱ्या वळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून आर्थिक बळावरती शेतकऱ्यांवरती खोटे ट्रेसपास दाखल करून तरी सुद्धा शेतकरी चर्चेला बसत नाहीयेत, तरी सुद्धा शेतकरी हातबल होत नाहीत, हे पाहून संबंधित महिला किरण उनवणे हिला हाताशी धरून तिच्या जातीचा गैरफायदा घेऊन तिला एक प्रकारे आर्थिक बळ दिलंय का नोकरीचं धमकी दिली मग आम्हाला माहिती नाही. तिच्या कार्यालयीन वेळेमध्ये तिने संबंधित शेतकऱ्यांच्या मुलीवरती, सुनावरती आणि बायकोवरती खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून लिटरली या प्रकरणामध्ये शशिकला वाघमारे ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्या म्हणतात, एका शेतकऱ्याच्या कुटुंबाला अटक करावं यासाठी मजूर अड्ड्यावरची गर्दी, 300-300 रुपये पगार देऊन गर्दी करून या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी, त्यांचं अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनावरती ज्या पद्धतीनं ताकदीनं <laughs> दबाव निर्माण करतायत हे म्हणजे किळसवाणी आहे.
न्याय ज्यांना मिळाला पाहिजे, न्यायाचा लढा कोणाचा लढला पाहिजे आणि कोणाच्या विरोधात लढला पाहिजे, जे धनदांडगे आहेत, जे त्यांच्या गरजा पूर्ण करू शकतात त्यांच्या बाजूनी, आणि जे शेतकरी होरपळलेत, ज्यांचा न्याय गिळला गेलाय, जे 8 वर्षापासून ते त्यांच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, न्यायप्रविष्ट बाब आहे, ते न्यायाने लढा लढतायत, तरी सुद्धा त्या लढ्याला मज्जाव करण्यासाठी त्यांच्या कोर्टातनं केस माघारी घ्यावं यासाठी खोटी ट्रेसपास, खोटी ॲट्रॉसिटी दाखल करून त्यांचं सामाजिक कसं हनन होईल म्हणून मीडियाला चुकीची माहिती दाखल करून संबंधित महिलेला तिच्या जातीचा गैरफायदा घेऊन ॲट्रॉसिटी दाखल करून थांबले नाहीत, तर विविध ठिकाणी जाऊन <clears throat> वेगवेगळ्या ज्या समाजामध्ये प्रचलित वृत्तपत्र आहेत, प्रचलित माध्यम आहेत, त्यांना खोटं की अजूनही ॲट्रॉसिटीचे आरोपी मोकाट, खून, मर्डर, बलात्कार, घरफोडीमधले आरोपी आहेत, ते शेतकरी आहेत, शेतकऱ्याचा न्याय गेलाय, शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय आणि ही बाई त्या बिल्डरच्या त्याचे पैसे घेऊन त्याच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांवरती अन्याय करते, पोलिसांवरती दडपण आणते. पोलिसांवरती आम्ही आरोप करतोय, पोलिसांनी संबंधित कंटेनर जप्त करून आतापर्यंत आमच्या माहितीनुसार बघा, एखाद्या खुनामध्ये, मर्डरमध्ये, गुन्ह्यामधली वस्तू, अस्त्र, शस्त्र, वाहनं ही जप्त करून सील केली जातात कोर्टात दाखवण्यासाठी. पण पोलीस प्रशासनाने शेतकऱ्याचा कंटेनर उचलून नेला, पण तो कंटेनर पासपोर्ट व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटचं ऑफिस म्हणून थाटले त्यांनी. कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहोत आम्ही, संविधानिक काम करणारी माणसं आहोत. ॲट्रॉसिटी ऍक्ट खोटा गुन्हा दाखल झालाय, आम्ही तपासामध्ये पूर्णतः सहकार्य करतोय. ज्या तपास प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीनं त्यांची प्रोसिजर आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स प्रमाणे 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यामध्ये संबंधितांना बोलवून त्यांचा जाब जबाब घेऊन त्यांना नोटीस दिली जाते. त्या अन्वये आम्हाला नोटीस मिळालेली आहे. त्या नोटीस अन्वये आम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला जाब जबाब विचारले जाते, आमचे जाब जबाब झालेले आहेत. आणि जेव्हा तपास केला जाईल त्या तपासामध्ये आम्हाला आतापर्यंत म्हणजे अप्रत्यक्ष मिळाली माहिती, 6 साक्षीदार तपासलेत पोलिसांनी. 6 साक्षीदारापैकी 4 साक्षीदारांचं म्हणणं आहे अशी घटना घडलेलीच नाही आणि 2 जण आहेत जे त्यांचे कर्मचारी आहेत, ज्यांनी लांबून शूटिंग केलेलं आहे, ज्याच्यामध्ये कुठेही कुणीही कसलाही शब्द ऐकलेला नाहीये, फक्त ते बोलताना समोरासमोर दिसतायत एवढंच काय आहे. ते जातीवाचक बोललेत की नाही याचं कोणाकडे कसलेही पुरावे नसताना, कोणीही साक्षीदार नसताना तरी सुद्धा खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली गेली. पोलीस प्रशासनाचा याही बाबतीत खरं तर निषेधच केला पाहिजे. जिथे पुरावेच नसेल, जिथे साक्षीदारच नसेल तरी सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल करण्याची जी घाई, ट्रेसपास दाखल करण्याची जी घाई, या घाईमागचं कारण कोण आहे, या घाई करण्यामागचा हेतू काय आहे, हा तपासाचा आणि विशेष म्हणजे संशोधनाचा विषय आहे हा.
पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना जे परजातीचे, म्हणजे रिपब्लिकन पक्ष आम्ही सर्वसमावेश, सर्व जाती धर्माला सामावून घेण्याचा प्रयत्न करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खुल्या विचारधारेवरती आधारित असणारा हा रिपब्लिकन पक्ष, या रिपब्लिकन पक्षाचा अजेंडा जनमानसामध्ये राबवत असताना बाबासाहेबांच्या खुल्या अजेंड्याला धरूनच काम झालं पाहिजे. आणि जर त्या अजेंड्याला सोडून जर कुणी करत असेल तर रिपब्लिकन पक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे या विषयाची आम्ही तक्रार ऑलरेडी केलेली आहे आणि करणार आहोत. अजून लेखी स्वरूपात पक्ष म्हणून आम्ही भूमिका मांडणार आहोत. पक्षाचा अजेंडा राबवणं हे सर्व क्रमप्राप्त आहे. तुम्ही पक्षाचं पद घेतलंय म्हणजे तुमचा पोट भरण्याचा अजेंडा नाही राबवला गेला पाहिजे, तर पक्षाचा अजेंडा, बाबासाहेबांच्या विचाराचा अजेंडा हाच महत्वपूर्ण आहे, तोच राबवला गेला पाहिजे. आणि ते राबवत असताना पक्षामध्ये कमी जास्त प्रमाणात ज्यांचं काउंटरमेशन आहे त्यांना झुडकारून ज्या पद्धतीने तुम्ही बेशिस्तपणे वागताय, बेशिस्तपणे बोलताय, मीडिया समोर पक्षाच्या माध्यमातून तुम्ही पदाधिकाऱ्यांचं ज्या पद्धतीने हनन करताय, तुम्ही न्याय गिळंकृत करताय, तुम्ही आर्थिक देवाणघेवाण करताय, तुम्ही पोलीस प्रशासनावरती दबाव आणताय, तुम्ही शेतकऱ्यांच्या इज्जती संग खेळताय, तुम्ही त्यांचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल करताय आणि तुम्ही व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्या इज्जती संग खेळून तुम्ही जर बाबासाहेबांचा अजेंडा बदनाम करत असाल, रिपब्लिकन पक्षाचा अजेंडा बदनाम करत असाल तर पक्ष कारवाई करेलच याची खात्री देते मी तुम्हाला. एक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब हे सोशल जस्टिस मिनिस्टर आहेत, न्यायाचा हक्काचा लढा लढतायत, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या न्यायाच्या हक्कासाठी आम्ही सर्वतोपरी सगळ्या लढ्यात सज्ज आहोत. रस्त्यावरच्या न्यायालयीन आणि सामाजिक स्तरावर सुद्धा कोणीही ऐरा गैरा नथू खैरा कोणाचा न्याय गिळंकृत करू शकत नाही. आणि मजूर अड्ड्यावरची गर्दी निळे झेंडे घेतल्याने तो रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन होऊ शकत नाही. रिपब्लिकन कार्यकर्ता हा बेंबीच्या देठापासून मिठाचा कार्यकर्ता आहे, तो पिठाचा नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.